तुटली. अरे यार, एक प्रॉब्लेम झालाय. अरे यार शे, पूर्णच गेली रे ही बघ. नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल मोंडकर. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन राईडमध्ये. टायटल आणि थंबनेल बघून तुम्ही ओळखला तर असाल की आपण आता कुठे जातोय. तर मित्रांनो, आपण जातोय हरिश्चंद्रगड. तर आता राईड स्टार्ट करूया आणि बघूया. आता वाजलेत 7:45 वाजलेत, तर बघूया आपण किती वेळात पोचतोय हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी. हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी पोचल्यावर तिथे जेवू आणि मग ट्रेक स्टार्ट करू. ट्रेक स्टार्ट केला की वरती गडावरच स्टे करू. त्याचा सेपरेटली वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवेनच. तर आता हा राईडचा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. चला दादा, हो चला, बाय, thank you. बायकोने मारलं बोलतो डोक्यावर, अरे देवा. तर मित्रांनो, आता राईडला सुरुवात झाली आहे आणि दयाने पेट्रोल भरलं नाही गाडीत, तर तो पहिला जाऊन पेट्रोल भरेल तिकडे. तर मित्रांनो, एवढे दिवस हे बघ, पेट्रोल भरा, आम्ही पुढे थांबतो. मित्रांनो, मी तेच मगाशी बोलत होतो की एवढे दिवस व्हिडिओ का पडत नव्हते, तर त्याचं कारण हेच होतं, वेळेच्या अभावामुळे आणि कामाच्या प्रभावामुळे आणि दगदगीमुळे टाईम भेटायचा नाही, वेळ भेटायचा नाही पुरेसा की कुठेतरी राईडला जाऊन व्हिडिओ बनवू आणि शूट करून एडिट करून व्हिडिओ अपलोड करू. तर भरपूर दिवस झाले बोललो एक राईड नाही गेली आहे, चला तर म्हटलं राईड करूया. हा जो टाईम आहे ना राईड करायचा, एक नंबर टाईम आहे सगळ्यात, कारण जास्त ऊन पण नाही आणि जास्त थंडी पण नाही. बरोबर सकाळी 6 वाजता घर सोडलं मी आणि विलेपार्लेवरून, आणि बरोबर 7:45ला, 7:30 7:45पर्यंत इथे काशीमीराला पोचलो. आणि दीपूची वाट बघता बघता निघेपर्यंत 8, 8:15 झाले. आणि बस ठरल्याप्रमाणे तो उशीर होतोच. आणि हा स्पीड ब्रेकर, हा सुंदर असा सूर्योदय तुम्ही बघताय.
अरे यार, एक प्रॉब्लेम झालाय. दयूची वाटतं क्लच केबल तुटली. शिट, तरी बोललो तो थांबला का असा ट्रकच्या पुढे. बघूया जरा काय झालं रे, कशी तुटली? आपोआप तुटली.
माझा पण इथे तुटला.
अरे यार शिट, पूर्णच गेली रे ही. हॅलो, हा अरे पुढे गेलात तुम्ही. एक्स्ट्रीमची क्लच केबल तुटली. एक्स्ट्रीमची क्लच वायर तुटली आहे, क्लच केबल. हा आम्ही आता थांबलोय पाठी. अरे यार, गेल्या वेळी पण असाच प्रॉब्लेम झालेला काहीतरी. जेव्हा माळशेज घाटची राईड केलेली आम्ही तेव्हा MKच्या गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम होत होता आणि आता झालाय दयूच्या गाडीचा प्रॉब्लेम. ही बसलेली ना पाठी, ही बसलेली पाठी म्हणून ते बघितलं हिला ना ह्याच्या पाठीत बसवलं पाहिजे होतं. हीच आहे बरोबर, हिच्यामुळेच झालं.
लास्ट टाइम बसलेली ना.
आता जिथे 1 वाजता पोचणार होतो तिथे 2 वाजता पोचू, बस फरक एवढाच होईल. तुम्ही बघताय आता एक्स्ट्रीमची क्लच वायर तुम्ही बघताय, बघा माझ्या हातात आहे आणि तुटली बघा कुठून. बरोबर हा जो पॉइंट असतो ना तिथूनच तुटली. ही पण काढली आईला. ही पूर्ण सेट आहे ना तो नवीन असा, बघू शकता. ही बघा तुटली बघा कशी. इथे जो स्टॉपर असतो ना तिथूनच तुटली. हा आहे ना असा स्टॉपर असतो, हा बघा, हा असा. तर ती इथूनच तुटली, इथूनच तुटली. तर आता नवीन सिद्धांत आणि दया नवीन केबल आणायला गेलेत. तर आता ती केबल सेट करून घेऊया, ती लावून घेऊया. तर आता ह्याच्यात अर्धा तास जाईल, म्हणून गाडीबरोबर टूल किट असणं भरपूर गरजेचं आहे.
2,000 years later.
तर फायनली बघताय क्लच केबल भेटलेली आहे दीपूला. हे कुठे भेटली? तिथे पुढे भेटली एकदम. फायनली क्लच केबल लावून झाली आहे, बघू शकता. एक्स्ट्रीमची नाही भेटली तर युनिकॉर्नची क्लच केबल लावून घेतली नवीन. ॲक्च्युली हरिश्चंद्रगडाला जायला जर तुम्ही मुंबईवर नाही येत असाल तर 2 रूट आहे, एक माळशेज घाट मार्गे आणि एक शहापूर इगतपुरी मार्गे. आणि गडावर जायला मेन 3 वाट आहेत, तर आम्ही त्यातली पाचनाईची वाट निवडली आहे, कारण आम्ही गडावरती आधीच कॉल केलेला आणि विचारलेलं की कोणती बेस्ट राहील, म्हणजे कोणत्या वाटेवरनं गडावर येणं सोपं जाईल. तर ते आम्हाला बोललेले की तुम्ही पाचनाईने जर आलात तर तुम्हाला ते बरं पडेल, कारण तिथे चढण थोडं कमी आहे. ह्या रूटनेच आपण शहापूर इगतपुरी मार्गेच जाऊ. रोड पण चांगले आहेत, मजा येईल. ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक.
नवीन रोड बनवलाय पण ट्रॅफिक मजबूत आहे. बापरे, टांगा पलटी घोडे फरार झाले असते आता. ट्रॅफिक बघा, रोडचं काम चालू आहे वाटतं पुढे. आता गोप्रोमध्ये तुम्हाला दिसेल की माहीत नाही, पूर्ण ट्रॅफिक आहे आणि पूर्ण धूळ उडते वरती. लिटरली मगाशी पडता पडता वाचलो ना. विचार चालू आहे हिच्यानंतर जी बाईक घेईन ती ॲडव्हेंचर बाईकच घेईन, हिमालयन किंवा एक्सपल्स या दोघांपैकी. कारण स्पोर्ट्स बाईक तर मला एवढ्या आवडत नाही, because मला टुरिंग जास्त आवडतात, ॲडव्हेंचर जास्त गाड्या आवडतात. तर बघूया हिच्यानंतर तिच्यावरच स्विच करेन. अच्छा, तर हे बघा रस्त्याचं काम चालू आहे. मी मगाशी बोललो ना तुम्हाला, म्हणून एवढं ट्रॅफिक झालं आहे, नाहीतर या रोडला एवढं ट्रॅफिक नसतं. बघू शकता एवढूशा पॅचसाठी तो जवळजवळ 200 ते 300 मीटरचा पॅच होता फक्त, त्याच्यासाठी एवढं ट्रॅफिक झालेलं. पूर्ण जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर ट्रॅफिक होतं. आणि आता तुम्ही बघू शकता आता कुठे जाऊन रोड ओपन झालेला आहे, मोकळा रोड भेटला आहे. तर आता थोडी गाडी खेचूया. बंटी झोप नाही येत आहे ना?
काय?
झोप नाही लागत आहे ना?
झोपत येते, झोपत येते बाकी पण.
हा, तेच मला असं वाटलं, असं हे झाला दणका बसल्यासारखा झाला. बंटी झोपतोय पाठी. थांबवायचंय काय?
हा,
थांबू काय साईडला?
काय बोलतो?
थांबू काय म्हटलं साईडला, झोप येते तर.
काय चल.
पाणी बिणी मार तोंडावर. तर आता बंटीला हलकी हलकी झपकी येते, कारण मला एक पाठी असा हलका दणका जाणवला, तर म्हणून मी विचारलं की बंटी अरे झोप येते का तुला? मला बोलला हा मला झोप येते, जरा साईडला थांबूया आपण. तर मित्रांनो टोटल हरिश्चंद्रगड असं बघायला गेलं तर 200 किलोमीटर होता आणि आता आम्ही जवळजवळ 100 किलोमीटर क्रॉस केलं आहे, कापलं आहे, पण उशीर झाला. ॲक्च्युली आम्हाला 12-12:30पर्यंत तिथे पोचायचं होतं, पण आता वाजलेत 11 आणि जवळजवळ अजून 2 तास तरी आपल्याला जातील, 2-3 तास. ठीक आहे, जाऊ आरामातच. तर आता नीरा घेतली आहे. माझ्या केसाची अवस्था बघा तुम्ही, झिपरे झिपरे झालेत केस. तर नीरा घेतली आहे आणि
दोन गाड्या येत आहेत.
दीपू आणि दयू अजून यायचेत, आले बहुतेक.
आले आले आले.
10 रुपये ग्लास आहे नीराचा. हे बघा, हे लोक पण आले. 1 2 3 4, अजून 4 द्या का. हा आयटम सही आणला. हा कोणी आणला?
हे कुठे ते कुठे ते
धनालीने सगळी सोय करून ठेवली वाटतं खायची.
फरटी फरटी.
300 रुपये का राहू, 300 रुपये का.
हिला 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 पाठी बसून ते पॅकेटच दे पूर्ण. भूक भूक करते मगासपासून.
माणूस आहे एवढूच, पण भूक किती लागते.
एवढी भूक लागली संजू,
नाही, मला 6 वाजता मेसेज घरात निघायच्या आधी, चला लवकर भूक लागली.
तुला पॅकेट देतो पूर्ण. त्यांची अवस्था बघू शकता तुम्ही. आता कुठे जाऊन ठीक केले ना तर हेल्मेटमध्ये बाईकमध्ये हाच प्रॉब्लेम होतो की हेल्मेट घालून घालून केस सगळे विस्कटून जातात. आता भूक लागलेली तर म्हणून पॉकेटमध्ये धनालीच्या बॅगमध्ये एका चकलीचा पॉकेट होता, तर ते आता थोडंफार खाल्लं आहे, म्हणजे पोटाला थोडा तरी आधार. निघताना काही खाल्लं नव्हतं, फक्त एक मी केळं खाल्लेलं आणि प्रोटीन शेक पियालेलो. तर आता हे लोक इकडे चकली आणि काय चटरपटर आहेत ते खातात आणि नीरा पियालो. तर आता थोडं एनर्जेटिक वाटतंय, थोडं एनर्जी अंगात आल्यासारखं वाटतंय, कारण या उन्हामुळे एकदम एनर्जी डाऊन झाल्यासारखी वाटते. तर आता 11:15 झालेत. आता इथून एक आपल्याला राईट येईल पुढे 50 ते 60 किलोमीटरवर किंवा 70 किलोमीटर आहे समथिंग, मी तुम्हाला सांगेन व्हिडिओमध्ये. तर तिथून राईट घेतल्यावर आतमध्ये आपण बघूया कुठे थांबायला, काय खायला बिला नाश्ता करायला भेटलं तर, आणि तिथे खाऊ आणि पुढचा प्रवास परत कंटिन्यू करू. आता इथून थोडा खाऊया, थोडा थोडा रेस्ट करूया आणि मग निघूया. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता कसारा घाटाला सुरुवात झाली आहे. आता घाट सुरू होईल आणि या घाटात एक स्पेशालिटी, या घाटाची स्पेशालिटी एक आहे की सिंगल लेन रोड नाही आहे, डबल लेन रोड आहे. आता तुम्ही त्या साईडने तुम्हाला गोप्रोमध्ये दिसत असेल की नाही माहीत नाही, त्या साईडने येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या आहेत आणि या साईडने शिर्डीला येणाऱ्या गाड्या आहेत, म्हणजे नाशिक साईडला जाणाऱ्या गाड्या आहेत आणि त्या साईडला मुंबई साईडला जाणाऱ्या गाड्या आहेत. तर असं डबल लेन रोड आहे, तर म्हणून त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. जरी रात्रीचा जरी तुम्ही प्रवास करत असाल तर समोरच्याची हायबीम तुमच्यावर पडत नाही, तर प्रवास अगदी सुखकर होतो. आणि मित्रांनो आता कसारा घाट चालू झाला आहे. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. हा बघा मित्रांनो, इथे सर्व पदयात्री पाया पडून हा घाट चढायला चालू करतात. तर हा बघा इथून चालू झाला कसारा घाट.
विचार केला होता कसारा घाट एन्जॉय करायला भेटेल, पण ह्या अशा या ढेकणांमुळे काय कसारा घाट एन्जॉय करायला भेटला नाही. कारण हे एवढे स्लो चालत आहेत ना, त्यांच्या पाठून एवढं ट्रॅफिक झालं आहे की घाटात का अशी मजा घ्यायला भेटलीच नाही की प्रॉपर राईडची. तर आता थोडा क्लिअर झाला आहे, नाही तर हे सगळे पाठी ढेकून एका पाठोपाठ एक चालत आहेत, त्याच्यामुळे काय भेटतच नाही. आणि एकदम स्लो चालतात, तर ह्यांच्या पाठून बाकीच्या गाड्यांना पण स्लो चालवावं लागतं. तर आता हा जसा घाट संपला ना, तर लेफ्ट हँड साईडलाच तुम्हाला घाटनदेवी मातेचं मंदिर तुम्हाला बघायला मिळेल. जर कधी आलात तर नक्कीच इथे लेफ्ट साईडलाच घाट संपल्या संपल्या घाटनदेवी मातेचं मंदिर आहे. हे बघा मित्रांनो, मी जे मंदिर बोललो ना ते बघा, घाटनदेवी मातेचं मंदिर, घाटनदेवी माते की जय. तर मित्रांनो, आता इकडून आपल्याला राईट घ्यायचा आहे. नाशिक हायवे आपल्याला आता सोडायचा आहे हरिश्चंद्रगडासाठी. आता जसा टोल नाका तुम्ही नाशिकचा सोडाल तसा तुम्हाला पुढे हार्डली 3-4 किलोमीटरवरती हा राईट दिसेल. तर हरिश्चंद्रगडासाठी हा राईट मारायचा आहे आणि तिथून सरळ सरळ जायचं आहे. राईट मारून आम्ही सरळ सरळ आलो आणि हा पाठी बघताय, हा असा एक तिठा लागला, म्हणजे 3 रस्ते लागले. तर आणि इथे पाठी हॉटेल आहे, हॉटेल शिवभैरव. तर तिथे आम्ही जेवायला आता थांबलोय आणि आता वाजलेत दुपारचे 12:30. भूक पण भरपूर लागली आहे, नाश्ता पण नव्हता केलेला. तर आता आमच्या बाईक तुम्ही बघू शकता, इथे आम्ही पार्क केल्यात आणि संजू, दीपू सगळे बसले जेवायला आतमध्ये आणि बघूया आता काय ऑर्डर करतायत. तर मित्रांनो, जेवणाला वाटाण्याची भाजी आहे, उसळ आहे, भाकरी आहे, कांदा आहे, लिंबू आहे. हे टेस्ट कोणी केलं? संजू कसं आहे?
टेस्ट अजून केलं नाही.
कसं आहे? इथे बघ, इथे सांग कसं आहे.
खूप मस्त आहे, खूप मस्त आहे.
तिला वेळ नाही, ती म्हणते मला खायचं आहे.
मला खूप भूक लागली आहे.
सकाळी 6 वाजल्यापासूनची भूक लागली तिला.
हो.
आता काय ते खाऊन घे, तुझ्यासाठी अजून 3-4 भाकऱ्या भाजतायत काकी.
चालेल.
तर चला आता जेवून घेऊया, पोटभर जेवूया. आणि आता इथून हरिश्चंद्रगड काहीतरी किती आहे दीपू? 60 ना, 60-65 किलोमीटर आहे. तो काय एका तासात कव्हर होईल आणि मग डायरेक्ट गड चढायला घेऊ.
चला येतो, चला. तर मित्रांनो, हॉटेल शिवभैरवमध्ये जेवण केलं आम्ही आणि भाकऱ्या भाजी व्हेजच जेवलो, नॉनव्हेज नाही खाल्लं कारण वरती गडावरती मंदिर आहे, तर मंदिरात जायचं होतं, त्याच्यामुळे नॉनव्हेज नाही खाल्लं आम्ही. 2:15 झाले. गड बघूया आता किती वेळात चढून होतोय. ते बोलले 2.5 तास तरी लागतील तुम्हाला गड चढायला. जर रस्ता चांगला भेटला तर फटाफट कव्हरअप करून गडाच्या पायथ्याशी पोचू. आता जवळजवळ आम्ही हॉटेलपासून 10-1 किलोमीटर पुढे आलो आम्ही आणि तुम्ही बघू शकता तिथून जो रोड चालू झाला आहे तो अजून काय संपत नाही. हा असा खराब रोड बघू शकता किती वाईट अवस्था आहे रोडची. एक खड्डा चुकवायला गेलो तर दुसऱ्या खड्ड्यात गाडी जाते. मला एक समजत नाही, आता मेन हायवे तर ठीक आहे, नाशिक हायवे तर भरपूर चांगला डेव्हलप आहे, पण हे असे गावातले रोड का दुर्लक्षित असतात का मला समजत नाही. अक्षरशः अक्षरशः हालत झाली आहे, कंबरड असं वाटतंय हाडाची खिळखिळ झाली. लिटरली रोड बघू शकता तुम्ही, काय हालत आहे या रोडची यार, शिट. आम्हाला ते 150 किलोमीटर खेचताना काही वाटलं नाही, पण हे जे 60 किलोमीटर आहेत ना ते भरपूर जीवाशी आल्यासारखे. अरे बाप, अरे यार कुत्रे पण काय यार, शिट, चावायला आला ना तो. <laughs> कारण रोड कंडिशन अतिशय बेकार आहे, खूप बेकार आहे. जर तुम्ही येत असाल तर मित्रांनो माळशेज घाटामार्गे या, कारण तिथून रोड चांगला भेटेल पण ट्रेक हार्ड भेटेल. इकडून जर आलात तर रोड खराब भेटेल पण ट्रेक सोपा भेटेल. तर आता असं पण असं जा किंवा असं जा, दोन्हीकडनं मरण आहेच. तर ठीक आहे, थोडं काहीतरी सहन करायलाच हवं. तर मित्रांनो फायनली आपण हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याखाली पोचलेलो आहे आणि हा जो तुम्ही पाठी बघताय हा हरिश्चंद्रगड आहे. आणि आमच्या बाईक तिकडे एक जागा आहे, अशी शेड आहे, तिकडे आम्ही बाईक पार्क केल्या. फायनली खूप थकलेलो, तर आता फायनली पोचलेलो आहे आणि ही पाचनईची वाट आहे.
काय शानू बेबीला आनंदी झाला,
तर काय बोलते शानू?
आनंदी नाचते, उड्या मारते.
कधी बाईकवरनं उतरते असं हिला सगळ्यात पहिले झालेलं, कारण कितीला निघालेलो, 8ला ना, आणि आता वाजलेत 5.
हो. नाही, म्हणजे हे लोक 8ला आले, आम्ही सकाळी 6 वाजता निघालो.
अच्छा, म्हणजे चुकी कोणाची आहे?
पण सकाळी म्हणजे काल रात्रीपासून निघालो, कालपासून निघालो वेडे.
त्यांची.
चुकी दीपूची असं बोलते ते.
नाही नाही नाही, मी कालपासून
हा बघा, हा बघा, हा बघा.
हा बघा, हा बघा.
निघालोय, काल 5 वाजता निघालोय मी.
मुळात ट्रेक सुरू.
चला तर मित्रांनो, मुंबई ते हरिश्चंद्रगड ही bike ride तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
मी गावावरून आलोय डायरेक्ट.
आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण गड चढायला घेऊया, कारण वाजले आता 5. काळोख पडायच्या आत आपल्याला वर जायचं आहे आणि गड एक्सप्लोअर करायचं आहे आणि वरतीच स्टे करून दुसऱ्या दिवशी गड एक्सप्लोअर करून परत मुंबईला निघायचं आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. हरिश्चंद्र गडाचा वेगळा व्हिडिओ मी टाकेनच, तोही तुम्ही बघा. धन्यवाद.